नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. ढगोबा देव आणि पाणी. ढगोबांनी केला एकदा देवाकडे त्रागा, शोधून आणता स्वस्त निळसर तागा. आणता कुठून तरी तसाच स्वस्त धागा, शिवून देता आम्हाला मोठा निळा झगा. आम्हालाही आवडतात कपडे रंगीत रंगीत, गायलाही आवडते पाऊस पाण्याचे गीत. निळसर ढगाला लावता पांढरी फीत, कधीमधी लाल नक्षी ही तुमची रीत. ढगोबांची तक्रार देवालाही पटली, रंगीत कपड्यांसाठी अट एक घातली. धरणी जर तुमच्या पाण्याने फुलली, सोबत सगळ्यांची तहानही भागली, तर मग तुमच्यावर मी होईन खुश. जांभळे पारवे गुलाबी झगे तुम्हाला देईन, लखलखत्या विजेची जरतार लावीन, सातरंगी इंद्रधनुष्य झालर म्हणून जोडीन. देवाजींचे म्हणणे ढगोबांनी ऐकले. ढगोबांचे मागणे देवाने पुरे केले. रंगीत कपडे घालून ढगोबा फुगू लागले, फुगून फुगून फुटले नि पाणी बरसू लागले. रंगीत कपडे घालून ढगोबा फुगू लागले, फुगून फुगून फुटले नि पाणी बरसू लागले.